अवस्था काय?
दरवाजाची दोन असते. दरवाजा उघड उघडू का?
थांबा जरा, एक एक दादा, काय प्रॉब्लेम आहे नक्की? कोणत्या वार्डातले आहे?
आपला वाद तिकडं चौथा आहे.
तीन नंबर वार्ड. चार.
हो.
हां, चार नंबर वार्ड, वारुवाडी ग्रामपंचायत. अच्छा, हे सार्वजनिक अ, स्वच्छतागृह आहेत, ग्रामपंचायती सार्वजनिक स्वच्छतागृह.
हा, ग्रामपंचायत.
अ, नक्की काय प्रॉब्लेम आहे?
कुठे दरवाजे नाही कशाला?
हां.
आहे का दरवाजे काही?
अच्छा, हे अ, पुरुषांचं आहे का महिलांचं आहे?
हे सगळे मोकळे पुरुषांचे.
हां, हे
आणि ही टाकीला पाणीच नाही, ठेवती नाही काहीच नाही.
अच्छा, कधीपासून पाणी नाही?
पहिल्यापासून जेव्हा बनवली ना तेव्हापासून पाणी नाही, नुसतं नावाला येते.
जशी ठेवली नुसती नावाला ठेवली.
इथे.
एकही दरवाजा नाही त्याला,
ही टाकी टाकी लिकेज आहे अख्खी. खाली आहे जरा तो दाखवतो.
एकही दरवाजा नाही. आखे गाण्यात खाली.
सांगतो बरोबर. पुढं पुसं
हम्म. अत्यंत दुरावस्था आहे.
हे बघ ना,
हे बघा, हे अवस्था बघा, दरवाजा नाही, काय नाही, घाण.
हे बघ,
काय?
श्याम माने गेले होते सरपंच, म्हणले पाच दिवसांनी बसवतो दरवाजा, अजून बसवतो.
कधी कधी बोलले होते?
आता इथे श्याम माने नाही, ते गेलेत वाटतं धंद्याला, ते गेले होते त्या दिवशी, म्हणले पाच दिवसांनी दरवाजा बसवतो.
हम्म.
हे बघ इकडे घालना पण हे बघ.
म्हणजे आता हे आरोग्याचा प्रश्नच आहे सगळं.
मग आरोग्याचा मोठा प्रश्न आहे हा.
आणि किती लोकांसाठीची सुविधा आहे? किती घरं आहेत?
आपली वाट आपली सार्वजनिक म्हटला.
सार्वजनिक आहे, सगळे येते
किती घरं आहे याच्या अंदर आता?
अरे आपल्या आपली घरी मा माझ्या सार्वजनिक
म्हणजे
जवळजवळ पूर्ण वाडीचे.
अख्खी वाडी म्हण ना, वारवाडी आपली अख्खी.
अख्खी वाडी, मंदिरातली
वैयक्तिक आहे तीच नाही ती.
मग
मंदिरातल्या रूम मधले लोक सुद्धा इथे येतात संडासला.
आणि इकडल्या ग्रामपंचायती इकडे येतात फार.
किती संडास आहे सगळी इथं?
अरे आठ बारा सांगा,
बारा.
सोळा आहे.
सोळा संडास आहे, एकाला दरवाजा नाही.
आहे का दरवाजा? बघ ना, हे बघ ना, इथं तर काही एकाला पण नाही, दोन तीन फक्त दरवाजे शिल्लक आहेत.
स्वच्छता पण करायला येत नाही कोणी.
स्वच्छता करा कोणीच नाही.
कोणीच नाही.
इथं ग्रामपंचायत सदस्य कोण आहेत?
ग्रामपंचायत सदस्य आपला तो कोण कोणतोय आल्लाट का काय
आला ते किरण
किरण आल्हाट
किरण किरण आल्लाटी
आला
आणि
आणि आपली संतेबाई ज्योती संते, अजून एक कोणी काय नाही,
ज्योती संते,
ते एक आहे ना.
आत्माराम संते असतील.
आत्माराम संते एक
म्हणजे तिघ दिग्गज आहेत तुमच्याकडं, दोन दिग्गज आहेत एकदम,
सगळ्या दिग्गज आहेत.
तरी तुमच्याकडे दुर्लक्ष होते.
मोठं दुर्लक्ष आहे इकडे बारा अख्खा. हा आता आवाज काय उठवायचा?
तुम्ही काय आवाज नाही उठवला याच्या आधी कधी?
हा आवाज काय उठवतो सांगा ना, बघाय नको का?
मग तुम्ही तशी तक्रार केली का?
तक्रार केलेली होती आपल्या मान्यांनी ना, ग्रामपंचायतीने तक्रार केली होती.
हं.
ते म्हणे आम्ही बसू का याचं हे करू, तर करू कधी करू हे की मला किती वर्ष किती महिने झाले असेल?
बरंच महिना झाले आता.
कमीत कमी ही अशी अवस्था आहे ना, कमीत कमी माझ्या अंदाजाने
तिथं वास पण किती येतोय घाण.
हे काय आले श्यामवाले.
श्याम माने, तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये तक्रार करायला गेले होते, काय झालं?
हा, बोला ना. गेलो होतो. अ, सरपंच साहेब म्हटलेले अ, चार पाच दिवसात दरवाजे बसवतो, पण अद्याप सरपंच साहेबांनी काही दरवाजे वगैरे काही बसवले नाही.
हां,
इथं शौचालयासाठी खूप त्रास होतोय. ज- जवळजवळ शंभर ते दीडशे अ, लोक रोज सकाळ संध्याकाळ येतात.
किती दिवस झाले तुम्ही तक्रार केलेली?
तक्रार क- करून जवळजवळ एक महिना झालेला आहे,
म्हणजे एक महिना झाला तरी अजून दखल घेतली नाही.
दखल घेतलीच नाही.
तुमचे ग्रामपंचायत सदस्य कोण आहेत इथले?
सदस्य ज्योतिताई संते, आत्माराम संते आणि किरण आल्हाट, त्यांना पण भरपूर वेळा सांगितलं, पण कुणीच दखल घेतली नाही,
हां, त्यांच्याकडे तुम्ही तक्रार दे, कोणी इथं बघायला तरी आलं का?
कुणीच नाही. फक्त सरपंच साहेबांनी माणूस पाठवलेला, त्या मा- माणसाने अ, दरवाजांचे मोजमाप केले, परंतु अद्याप दरवाजे काही लागले नाही.
दरवाजे नाही लागले, फरशा तुटल्या, संडास तुटली,
फरशा तुटल्या, तुम्हाला इथं यायला जायला पण रस्ता नाही.
रस्ता पण नाही.
मग रा- कुठे रस्ता काही आहे का रस्ता? फोटोमध्ये गार्डन रस्ता दिसतो तुम्हाला पुढे? हा,
नाही, रस्ताच नाही इथं. बुवा, तुमच्याकडं संडासांची एवढी दुरावस्था झालेली आहे, काय मागणी?
संडासांचे वारंवार आम्ही संडासांचे वारंवार आम्ही मागणी केलेली आहे.
हां.
ते दरवाजे तोडलेले आहेत, दुर्गंधी वास येतोय, पाईपलाईन सगळे फुटलेले आहेत, ते कोणी लक्ष घालीत नाही. स- ग्रामपंचायत दुर्लक्ष करते. सरपंचाला एकदा सोडून चार वेळा आम्ही निवेदन दिलं, जाऊन सांगितलं, तरीसुद्धा ते कोणी आमच्या दखल घ्यायला मागती नाहीत. याच्यासाठी आम्ही तुम्हाला ते ब- ब- माने असतील, पडवळ असतील, असे लोकांनी जाऊन शनीचा वारंवार सांगून सुद्धा ते दखल घेत नाहीत. दखल त्यांनी घ्यावा आणि स्वच्छता इथं करून द्यावा त्यांनी. रोगराईचे पावसाळ्याचे दिवस आहेत, रोगराई पसरलेला आहे भरपूर आणि इथं या ठिकाणी सर्प वगैरे अनेक ठिकाणी सर्प निघतात, सर्प डवस होऊ शकतोय, अनेक लोकांची न- समस्या आहे, हा असू शकते आहे ना.
सगळी अस्वच्छता आहे इथे.
पाठीमागं पूर्ण आहे ना, पूर्ण सात पाईपलाईन तुटलेला आहे आणि गाज दुर्गंधी वास सुटलेला आहे, टाक्या फुटलेल्या आहेत, ते जे संडासांच्या टाक्या फुटलेल्या आहेत, याचं सुद्धा लक्ष घालते नाहीत.
ती टाकी पण फुटलेली ड्रेनेजची संडासच्या.
आम्ही एवढं माझ्या आमच्या वार्डामधून काय आम्ही मतदान करत नाही का? आमची कामं का करत नाही हे लोक? केलं पाहिजे. वारंवार सांगून सुद्धा आज नुसते उडव उडीचे टोळत आम्हाला शब्द देते, करतो आम्ही, करू कशा कामं, काही करते नाहीत. याच्यासाठी परत नाही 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 मोर्चा काढणारच आहोत, मोर्चा काढणारच आहोत.
पाण्याची टाकी फुटलेली आहे.
पण सध्या आम्ही ते एकदा सोडून दोन दोन तीन तीन वेळा आम्ही सांगूनही सुद्धा जर नाही ऐकलं, शेवटी आम्हाला पर्याय तोच आहे. आम्ही काय मग उद्या मोर्चा काढून यांच्या ग्रामपंचायतवरती हे निवेदन देऊन वरपर्यंत आम्ही कळवणार आहोत.